कुस्ती लावा. मोहोळ सर त्यांना घ्या. यांच्याकडून मी कुस्ती निवेदल्यानंतर ऊर्जा मिळत असते आम्हाला, ती ऊर्जा आपण देत आहात, धन्यवाद. आणि कुस्तीला सुरुवात झाली इकडं अनिकेत लांडे विरुद्ध अक्षय चव्हाण. कुस्तीला सुरुवात झाली आहे. चला पुढची कुस्ती आखाड्यात घ्या. दयानंद पाटील गोकुळ वस्ताद तालीम पुणे, रुस्तम हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामांचा पट्टा.
नवनाथ उर्फ बाबा घोलप या दोन्ही मल्लाची राष्ट्रीय पार्टी राष्ट्रीय तालीम संघाच्या
कुस्ती संकुलचा अर्जुन पुरस्कार काका पवारांचा पट्टा. साहेब या दोघांची राष्ट्रीय तालीम रुपये इनामाची आपल्या तर्फे कुस्ती आहे. चला लवकर, त्यानंतर लगेच कुस्ती लागणार आहे. दिनेश मोकाशी बारा मोकाशे बारामती आणि अक्षय चोरगे मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्र पुणे. ही कुस्ती संदीप दादा मारुतराव. पर्वत काय को बडा तो तो हनु हनुमान ने हिलाया. माझी कुस्ती आहे. रोहित कारले नांदेडगावचा पैलवान.
सत्कार संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड हे करत आहेत.
अण्णा पठारे या महाराष्ट्राची कुस्ती जगली पाहिजे हा ध्यास घेऊन काम करते. किलोमीटरवर जातात आणि तिथल्या पैलवानाला मार्गदर्शन पाठीवरती देत आहे. आणि नुसती कोरडी शाबासकी नाही तर भरल्या हाताने शाबासकी देतात असे गुरुरे.
आर्मीचे वस्ताद मान्य श्री बलवंत कोच यांनी कृपया आखाड्यात यावे.
आज तुम्ही आज जावा.
तसेच आपल्या मुंढव्याच्या आखाड्यात पंच म्हणून योगदान देणारे पंच श्री
कुस्ती लागते एकाहत्तर हजार रुपये नाव
ही कुस्ती विष्णू खोसे योगेश म्हणून पैलवान शरद पवार हे काम पाहणार आहेत. पैलवान शरद पवार या कुस्ती
आखाड्यात या. इकडे कुस्ती लागली. भारत केसरी किताबाचा मानकरी योगेश बोंबाळे, परिधान केलेला
पवार वाजता कुस्तीमध्ये घ्या.
तगडी तब्येत असलेला विष्णू कृपया मैदानात यावे. आणि Shivraj sorry weapon to finish surgical strike याला म्हणतात. समोर पुढची कुस्ती शिवराज कृपया मैदान.
द्यावे आणि Shivraj, sorry, weapon to finish, surgical strike याला म्हणतात. समोर पुढची कुस्ती शिवराज, कृपया मैदानात यावे आणि Shivraj, sorry, weapon to finish, surgical strike याला म्हणतात. समोर पुढची कुस्ती शिवराज.